शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड, नेतृत्व महिला सक्षमीकरणाच्या दिशेने. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीची संघटनात्मक बांधणी अधिक बळकट करत आज दिनांक 29 मे 2025 रोजी जत येथे महिलांमध्ये विविध पदांवर नवीन नियुक्त्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन उत्साही वातावरणात पार पडले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख सौ ज्योती दांडेकर आणि जिल्हा प्रमुख सौ आशाताई पोद्दार यांच्या हस्ते नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. महत्त्वाच्या नियुक्त्यांमध्ये सौ फाल्गुनीताई शिंदे यांची उपजिल्हा प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. तसेच तालुका व शहर स्तरीय पदावर खालीलप्रमाणे नियुक्त्या करण्यात आल्या. पूर्व तालुका प्रमुख सौ दुर्गा चौगले, उपतालुका प्रमुख पूर्व नीता कांबळे, पश्चिम तालुका प्रमुख रेहाना पिंजारी, उपतालुका प्रमुख पश्चिम माशाबी नदाफ, जत शहर प्रमुख शोभा माळी, उपशहर प्रमुख अक्षता पवार, रुक्मिणी माने, विजया कांबळे, अंजना जाधव. या निवडीमुळे महिला कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला असून पक्षाच्या महिला आघाडीच्या पुढील कार्याची दिशा स्पष्ट झाली आहे. नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या धोरणानुसार महिलांच्या प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमास अनेक महिला कार्यकर्त्यांसह स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका व शहर शाखेतील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.